खरं म्हणजे विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला मी सर्वांना आवाहन करतो की आज खरंच संविधानाच्या पुढे आव्हान नाही, संविधानाची अंमलबजावणी करून घ्या हेच खरं आमच्या सर्वांच्या पुढे आव्हान आहे. कारण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या एकोणीसशे पन्नास सालापासून या देशातील प्रस्थापित वर्गाने संविधानाला हातच लावलेला नाही. ते फक्त शपथ घेण्यापुरते वापरतात आणि खाली उतरल्यानंतर लगेच लगेच संविधानाच्या विरुद्ध कामाला सुरुवात करतात. त्यात आपले देखील सत्तेवर गेलेले लोक अपवाद नाहीत. आम्ही नंतर मी भूमिहीनांचं काम केलं आणि मी पंचवीस हजार हेक्टर जमीन भूमिहीनांना वाटलेली आहे, पंचवीस हजार हेक्टर. मी मच्छीमारांचं, आदिवासींचं, कुणब्यांची इतकी यशस्वीपणे आंदोलन केलेली आहे की कदाचित माझ्या इतकी यशस्वी आंदोलन कुणी केली नसतील, पण मी ब्राह्मण नसल्यामुळे त्याला प्रसिद्धी आहे. एकतर या देशामध्ये ब्राह्मण व्हावं किंवा आंबेडकर आंबेडकरवादी व्हावं, त्यांना थोडं तरी प्रसिद्धी मिळते. परंतु आम्ही अशा कोंडीत आहोत सध्या की आर एस एस मुक्त भारत ची घोषणा करून आणि पहिल्यापासून शहात्तर पासून आम्ही ब्राह्मणवाद्यांच्या विरुद्ध भूमिका घेतली, त्यामुळे ब्राह्मण कधीच आमचे नव्हते. आयुष्य आंबेडकरवाद्यांबरोबर घालवलं, आंबेडकरवादी आमच्यावर कधीच नाही. आणि मराठीत आमचं द्वेषच करतात. कारण आम्ही मराठ्यांना मध्ये मोर्चाच्या वेळेस विचारलं की बाबांनो, तुम्ही शेतकरी आहात, तुम्हाला वीज कोण देत नाही? म्हणजे जे जे दलितांना भास झाला की मराठ्यांचे मोर्चे आमच्या विरुद्ध आहेत आणि असे निर्माण केलं, वातावरण निर्मिती केली, अॅट्रॉसिटी रद्द करा, आरक्षण आम्हाला द्या, नाही तर सगळ्यांचं आरक्षण रद्द करा. या सगळ्या मागण्या मी टीव्हीवर तुम्ही ऐकलं असेल ते मी सांगितलं, जो कोणी असं म्हणत असेल की आम्हाला आरक्षण द्या नाही तर सगळ्यांचं आरक्षण रद्द करा, तो मराठा द्वेष्टा आहे, मराठ्यांचा शत्रू आहे. जो कोणी म्हणत असेल अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा, तो मराठ्यांचा शत्रू आहे. जो कोणी म्हणत असेल मराठ्यांनी आम्हाला ओबीसी टाका, तो मराठ्यांचा शत्रू आहे. अशा तीन मी घोषणा देत होतो टीव्हीवर.
मी मराठ्यांना विचारलं, कोणी मराठी असतील त्यांनी लक्षात घ्या की आपली शेती आहे, तिथं वीज नाही, ते काय दलित देत नाही, त्यांनी अडवली. पाणी नाही शेतीला, ते काय दलितांनी अडवलंय? बी बियाणं खोटं आहे, तुम्हाला उत्पन्न येत नाही, शेतीमालाला भाव देत नाही, त्यांचा काय दलितांचा संबंध आहे? राहिला प्रश्न रिझर्वेशनचा. त्यांना रिझर्वेशन मिळून आतापर्यंत त्यांच्या पदरात काही पडलेलं नाही. हे दोन चार सुटापोटातली पोरं बघितली म्हणजे सगळा देश बदलला असं होत नाही. किंबहुना मी सांगत असतो की जो जो म्हणून फुले शाहू आंबेडकरांच्या आशीर्वादाने शिकला, मी पण आहे त्यातला, त्याने आपल्या स्वतःसाठी फक्त अन्न वस्त्र निवारा ठेवून बाकी सगळी आपली संपत्ती, वेळ सगळा समाजाच्या उद्धारासाठी दिला पाहिजे. तर लोकांना असं वाटतं मी फक्त बोलतो, मी फक्त बोलतो. मी वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी राजीनामा दिला तेव्हा माझा मुलगा चौथीत होता. म्हणजे असं नाही की मी संसार झाला आणि मग टमटम बोलायला लागलो, असं नाही. मी माझं सगळं घरदार विकलं आणि त्याच्यावर मी आतापर्यंत आंदोलन केली, कुणाचाही रुपया घेतला नाही. आणि मुद्दा मी केलं ते की इतरांपेक्षा इतरांनी जे समाजाच्या नावाने त्यांचं नकलास्त्र ढाळून समाजाला लुटण्याचं काम चालवलंय सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, त्याला आपण अपवाद राहायचा. आमचा आश्रम काढलाय, आम्ही अनाथ आश्रम आहे, तिथे आत्महत्याग्रस्त निरनिराळ्या प्रकारची मुलं आहेत, सगळ्या जाती धर्मातली आहेत, त्यांचा आम्ही एक रुपया घेत नाही, आम्ही सरकारची ग्रांट घेत नाही. आम्ही तिथे बोर्ड लिहिला, इथं कोणी रोख देणगी द्यायची नाही. त्याचं कारण असं की कुणाचा पैसा आपल्या हातात घ्यायचा नाही, ही मी केलेली प्रतिज्ञा मला मरेपर्यंत टिकवायची आहे. त्याचं कारण मी या सगळ्यांचा शत्रू आहे. सगळ्या जाती धर्मातले पुढारी माझा द्वेष करतात, कारण माझं सत्य त्यांना बघवत नाही. सगळ्या ब्राह्मणांना मी दोष देणारच नाही, ते तर माझे शत्रू आहेतच. परंतु तरी देखील अशी आपली कोंडी झालेली आहे. मी विषयावर येतो. होत होतं त्या जनसंघाला खरं म्हणजे आमच्या राज्यात पहिल्यांदा शरद पवारांनी अठ्ठ्याहत्तर साली त्यांना थारा दिला. पुलो पुलो आ पुलो पुरोगामी लोकशाही आघाडीचं सरकार केलं. म्हणजे बघा नाव काय, पुरोगामी लोकशाही आघाडी. आणि प्रतिगाम्यांना काय तीन डिपार्टमेंट दिले जनसंघाला त्यावेळच्या. एक्साईज दिलं, पैशाचं डिपार्टमेंट, रेव्हेन्यू दिलं, पैशाचं डिपार्टमेंट, आणि आणखी एक डिपार्टमेंट मला आठवत नाही, पण तीन डिपार्टमेंट दिले, यातून त्यांनी पैसे करा.
त्याच वेळी तिकडे जनसंघाचे तीन मंत्री झाले केंद्रात. मुरली मनोहर जोशी शिक्षण मंत्री झाला, त्याने शाळेत भविष्य आणलं. आडवाणी टेलिव्हिजन आणि म्हणजे I M B minister झाला, इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग, त्याने रामायण आणि महाभारत आणलं. आणि आरवा वाजपेयी संरक्षण मंत्री होता, त्याने इस्रायलच्या मोसाद नावाच्या जगातल्या खतरनाक संघटनेशी संबंध स्थापित केले. अगदी तो प्रमोद महाजनचा पी ए विवेक मित्रा हा त्या ट्रेनिंगला जाऊन आला होता. त्यामुळे बघा की एक सत्ता मिळाल्याबरोबर ते रामायण महाभारत वर्णव्यवस्था तुमच्या डोक्यावर इतक्या ती गेली होती तिथपर्यंत, ती बरोबर फिट बसवली आणि बाबरी मशीद पाडली. पुढे हे म्हणजे संविधानाला हात मी का म्हणतो ते लावत नाही, तर तुमचे बघा ना चार तुमचे पहिले खांब आहेत, सार्वभौमत्व, समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाही. बाबासाहेबांचा तो प्यारा वाचल्यानंतर देशात लोकशाही आहे का? तर नाही. कारण आम्ही जातीवर मतं देतो, धर्मावर मतं देतो, आम्ही गुणवत्तेवर मतं देतच नाही आणि पुरले सुरले पैशावर मतं देतो. त्यामुळं सार्वभौम आम्ही कधी राहिलो का? तर नाही. कधी आम्ही ओंजळीने पाणी रशियाचं पेलो, आता तर संपूर्ण अमेरिकेच्या ताब्यात आहे टोटल. म्हणजे अमेरिकाच ठरवते. म्हणजे अडवाणीची रथयात्रा ही अमेरिकन भांडवलदारांनी अंबानीला हाताशी धरून घडवून आणलेली रथयात्रा आहे. कोणी धसत नव्हतं, फक्त लालू एकट्या लालूने त्यावेळी अडवाणीची रथयात्रा अडवलेली आहे. आणि जे त्याने भाषण केलं की आप देशभर राम भक्तों को जलाते आए हैं, राम भक्तों को जलाते आए हैं, अरे आप जब अयोध्या जाएंगे तो राम के भक्ति के लिए राम भक्त को जिंदा रखो, हे लालूचं भाषण. आणि अडवाणी त्यांनी अटक केली आणि तिथून त्यांची रथयात्रा मोडली. त्याचा डूक धरून लालूवर त्यांनी खोटी केस दाखल केली. लालूचा चारा घोटाळ्याशी सुतराम संबंध नाही. जगन्नाथ मिश्रा नावाचा त्याच्या अगोदरचा ब्राह्मण मिनिस्टर होता, त्याच्या काळातला हा घोटाळा आहे. जेव्हा एखादा मुख्यमंत्री होतो, एक सराईत घोटाळा चाललेला असतो, त्याच्या कानावर सगळ्या गोष्टी येतात असं नाही. आणि हे स्वतः भाजपचा खासदार राम जेठमलानी आम्हाला घरी येऊन सांगितलं की लालूवर शंभर टक्के खोटी केस भरलेली आहे, कारण त्याने अडवाणीची रथयात्रा अडवली होती. तुम्ही बघितलं असेल की ज्यांनी ज्यांनी पाणी आहे बरं का, पाणी काय पाटील म्हणलं की काही पण नाव घ्यायला, नाव ठेवायला काय चालतं ना, की काय बोलतोय भाषण करताना, काय पितोय. तेव्हा मूळ मुद्दा असा की ज्यांनी ज्यांनी जनसंघाला चॅलेंज केलं त्या लालूची वाट अशी लावली. तर तुम्हाला आठवत असेल की तहलकामधला तो एक पत्रकार होता, त्याची कशी वाट लावली. तिस्ता सेटलवाड जी गुजरातमध्ये भांडत होती, तिस्ता सेटलवाड तर जिवंत आहे आज, ती केवळ कशामुळे माहिती आहे? ती फक्त जस्टिस सावंत आणि जस्टिस कृष्णा अय्यरचा रिपोर्ट तीन तीन व्हॉल्यूममध्ये आहे की दंगली कशा घडल्या त्याचे त्यांनी स्टेटमेंट रेकॉर्ड केले. जो पंड्या नावाचा त्याचा गृहमंत्री, तो पंड्या नावाचा गृहमंत्री रात्री यांच्याकडे तीन वाजता साक्षीला आला, सकाळी त्याला मारून टाकलं. मोदी म्हणजे त्याचं वर्णनच नाही करता येत. आणि तो आमच्या डोक्यावर काय काय दररोज सांगतोय, खोटं खोटं सांगतोय. ही नोटाबंदी तर घटनेच्या शंभर टक्के विरुद्ध आहे. या नोटाबंदीने त्यांनी तो लिमिटेड पर्पज सांगितला की त्यांना युपी आणि बिहार राज्यामध्ये त्यांना सत्तेवर यायचंय आणि मग राज्यसभा फार मोठा त्यांचं, त्यांना घटनाच बदलायची ना, त्यांना घटना बदलायची आहे, त्यामुळे राज्यसभा त्यांना फार महत्वाची आहे. ती बिहारमध्ये लालूनी आणि नितीशने एकत्र येऊन केली, त्यावेळेस थांबवली. आत्ता त्यांना बरोबर तीस डिसेंबरला मुदत संपते नोटा बदलायची, तीस डिसेंबरला मुदत संपते आणि त्यांच्या नंतर त्यांना इलेक्शन आहे. ह्या आणि त्यांच्या नंतर त्यांना इलेक्शन आहे. ह्या नोटा त्यांनी वापरू नये, यांनी वापरल्या. बघा मोदी सत्तेवर गेल्यावर काय केलं, इकडं सत्तेवर गेल्यावर काय केलं बघा तुम्ही. आता पहिलं काम केलं त्यांनी की काँग्रेसच्या जमान्यामध्ये पंच्याहत्तर हजार डॉलर परदेशात पाठवायला परवानगी होती. किती होती? पंच्याहत्तर हजार. यांनी ती वाढवली आणि अडीच लाख डॉलर केली. आपापल्या लोकांना पैसे परदेशात पाठवायला सांगितले, ती तो आकडा आहे पन्नास हजार कोटी, between thirty thousand crore to fifty thousand crore. अगोदर ते पैसे गेले. नंतर गेल्या तीन महिन्यात बँकांमध्ये डिपॉझिटची एकदम वाढ झाली. अगदी आठ नोव्हेंबरला संध्याकाळी मोदींनी घोषणा केली, ती त्यांची मुलाखत लाईव्ह नव्हती, ती अगोदर रेकॉर्डेड होती, त्यामुळं ती लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला, तो सुद्धा तो सुद्धा खोटा आहे. म्हणजे म्हणजे सगळ्यांना अगोदर माहिती होतं. म्हणून आठ तारखेला सकाळी बीजेपीच्या लोकांनी कलकत्त्याच्या बँकेत, यांच्या बँकेत कोटी कोटी रुपये भरले. आठ तारखेला सकाळी, आठ तारखेला संध्याकाळी जाहीर झालं. एवढंच नाही तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये बीजेपीने बीजेपीच्या पैशाने युपीमध्ये निरनिराळ्या राज्यात जमिनी घेतल्या, मोठ्या प्रमाणावर जमिनी घेतल्या, सगळं रेकॉर्ड आहे आमच्याकडे.
जमिनी घेतल्या. म्हणजे आपल्या सगळ्या लोकांचं, आपल्या सगळ्या चमच्यांचं, भक्तांचं, उद्योगपतींचं, म्हणजे त्याचे बाप ते सगळे अंबानी, अदानी, या सर्वांचं अगोदर संरक्षण केलं आणि शत्रू गर्भगळीत करण्यासाठी हे नोटाबंदीचा डाव टाकला. नोटाबंदीतून काहीही निष्पन्न होणार नाही. त्यांचे चार हेतू आहेत. पहिला हेतू होता की खोट्या नोटा, खोट्या नोटा होत्या फक्त चारशे कोटी. यांनी आता ज्या नोटा छापल्या त्या नोटा छापायला त्यांना लागणार आहेत पंधरा हजार कोटी. कुठला हिशोब करतात? नवीन नोटा छापायला पंधरा हजार कोटी. आणि बघा, ह्या दोन हजाराच्या नोटा आमच्या हातात पडण्यापूर्वी त्यांच्या अतिरेक्यांच्या हातात आहेत. अतिरेक्यांकडे त्या नोटा अगोदरच आहेत. आणि काउंटरफिट नोटा, त्याचं एक शास्त्र आहे नोटांचं. जेव्हा तुमच्याकडे पहिली नोट निघते तुमच्या छापखान्यात, तेव्हा त्याचं टेक्निक सगळ्या शत्रूंना दिलेलं असतं आणि तिकडे नोटा छापायचं काम सुरू होतं. तेव्हा त्यांचं जो म्हणणं होतं की आम्ही काउंटरफिट खोट्या नोटासाठी हे नोटा रद्द करतो, दोनशे टक्के खोटं. आतंकवाद थांबवण्यासाठी करतो, आतंकवाद बिलकुल थांबत नाही. मीडिया म्हणतो फक्त आता काश्मीर शांत आहे, काश्मीर मुळीच शांत नाही. आतंकवाद नाही, नोटा नाही, काळ्या काळ्या पैसा, काळ्या पैसा तुम्ही किती पैशावाले बघितले असतील? कुणी काही पोत्यात भरून घरात ठेवतं काय? सगळा पैसा फिरत असतो, बाजारात फिरतो, जमिनीत फिरतो, उद्योगात फिरतो. तो पैसा कधीही असा घरात राहत नाही. आणि पैशावाल्याला पैसा कसा फिरवायचा हे माहिती असतं, आपल्यासारख्या माणसांना ते कळत नाही. त्यामुळे पैसे फिरत असतात. त्यामुळे कोणी बाप आला तरी काळा पैसा रद्द होऊ शकत नाही, कमी होऊ शकत नाही. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार ज्या दिवशी मोदीने डिक्लेअर केलं त्याच नऊ नोव्हेंबरला, दहा नोव्हेंबरला गुजरातमध्येच सात लाखाची लाच घेताना दोन अधिकारी पकडले. दोन हजाराच्या नोटा त्यांना दिल्या. कुठलं आले? किंवा त्या गुजरात दोन तीन दिवस अगोदर नोटा दाखवत होते, ट्विट करत होते, ही नवीन दोन हजाराची नोट आहे. म्हणजे मोदीच्या डिक्लेअर करण्याच्या अगोदर त्यांच्या आप्तेष्टांना, त्यांच्या सगळ्या लोकांना ह्या नोटा माहिती होत्या. तेव्हा ही नोटाबंदी खरंच जर त्याला करायची असती तर त्याने फक्त शंभर आणि पन्नासची नोट ठेवली असती. अमेरिकेत सर्वात मोठी नोट शंभर रुपयाची आहे, युरोपमध्ये सर्वात मोठी नोट फक्त पन्नास रुपयाची आहे. इकडचं नाणं डॉलर, पाऊंड, आणि इव्हन कॅनडामध्ये सुद्धा सर्वात मोठी नोट पन्नास रुपयाची. म्हणजे एक हजाराची नोट बंद करायची आणि दोन हजाराची काढायची, हे काय काळा पैसा रद्द करण्याचं लक्षण आहे काय?
त्यामुळं चार त्यांचे मुद्दे, चारही मुद्दे खोटे आहेत आणि त्यांना फक्त विरोधकांना संपवायचं आहे. विरोधक राहिलेच नाही पाहिजे. तो एक हिटलर म्हणून पुढे येऊ इच्छितोय आणि तो आलेला आहे. त्याचं कारण आमचे सगळे डोके सडले. हे असं आम्ही बोलतो, आमच्याच फेसबुकवर आम्हाला शिव्या आणि आमच्याच लोकांच्या, कोण ॲडव्होकेट साळवे तर कोण काय पाटील तर कोण काय, कोणाच्या शिव्या की तुम्ही आता मरा, तुम्ही आता म्हातारा झालात, तुमचे जुने विचार झाले वगैरे वगैरे. त्यामुळे हे घटनेला आव्हान आहे. घटनेला बघा तुम्ही की साधी गोष्ट, आमचे कोणी शेतकरी मित्र असतील तर दरवर्षी शेतकऱ्यांची केंद्र सरकार दहा ते अकरा लाख बारा लाख कोटीची लूट करते. आम्हाला स्वामीनाथन कमिशन दिलं होतं. त्या स्वामीनाथन कमिशनने सांगितलं होतं की ज्वारीची किंमत म्हणजे राज्यांनी ठरवायची, ती राज्यांनी ठरवली पंचवीसशे रुपये, सरकार देते पंधराशे रुपये. धान म्हणून दुसरे धान काय असेल त्याची किंमत ठरवली होती तीन हजार रुपये क्विंटल, सरकार देते चौदाशे कोटी, चौदाशे रुपये. नंतर बाजरीची किंमत ठरवली तीन हजार, सरकार देते बाराशे रुपये. हा जो डिफरन्स आहे हा जर काढला तर दरवर्षी शेतकऱ्यांची दहा ते बारा लाख कोटीची लूट होते. त्यामुळं आमचे जे काही प्रस्तावनेतले मुद्दे आहेत की आम्ही समाजवाद तर राबवलाच नाही, पण समाजवादाचं नाव घेणाऱ्याला पायदळी तुडवून जिवंत मारलेलं आहे. बाबासाहेबांच्या स्टेटच्या मायनॉरिटीमधल्या तरतुदी बाबासाहेबांनी शेवटी मार्गदर्शक तत्वात आणल्या. मार्गदर्शक तत्वाचं कलम सदतीस हे फार महत्वाचं आहे. मार्गदर्शक तत्वामध्ये कलम सदतीस काय सांगतं की खालील तरतुदींची अंमलबजावणी करण्याचं केंद्र आणि राज्य सरकारचं मूलभूत जबाबदारी. मूलभूत जबाबदारी काय आहे तर प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण मिळालं पाहिजे.